Sataraloksabha निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, रणधुमाळी सुरू आहे. खरं तर यशवंत विचार या संदर्भाची ही निवडणूक खरं तर पुढे जाते. माझ्यासोबत आहेत खासदार उदयनराजे भोसले साहेब. यशवंतराव चव्हाण साहेबांची ही भूमी कराड आणि त्याचबरोबर विद्यानगर, या विद्यानगरीत खरं तर 27,000पेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. यशवंतराव चव्हाण साहेबांनी 1967 साली ही सुरुवात केली. इथं पुढच्या दृष्टीनं विद्यार्थ्यांच्यासाठी, युवकांसाठी काय योजना आहे तुमच्या डोक्यात?
एकच सांगायचं वाटतं की तरुणांना जेव्हा आपण म्हणतो वाव दिला पाहिजे, तर वाव आपण वाव कधी देऊ शकतो? ज्यावेळेस त्यांना शिक्षण, चांगल्या प्रकारचे शिक्षण त्यांना प्राप्त होऊ शकतं. त्याकरता त्या काळामध्ये आमचे आजोबा आणि आजींनी कर्मवीर बाबूराव पाटलां या अशी त्यांची बैठक झाली आणि तिथूनच रयत शिक्षण संस्थेची सुरुवात झाली. रयत शिक्षण संस्थेची सुरुवातीच्या काळापासून त्याला लागणारा संपूर्ण सपोर्ट, जमिनी असतील, बाकीचं काय जे काय सपोर्ट असेल ते सपोर्ट आमच्या संपूर्ण कुटुंबाने केलं. त्याच्याकरता केलं की सर्वसामान्य कुटुंबातले जो बहुजन आणि जो दुर्लक्षित समाज आहे, ग्रामीण भागात राहणारा जो समाज आहे, त्यांचे मुलं त्यांनी शिक्षण घ्यावं आणि त्यातून चांगल्या आयुष्यात चांगल्या मोठ्या पदावर जावं, मोठी उंची गाठावी, मोठी भरारी मारावी. कमवा आणि शिकवा ही त्यांच्या कर्मवीर अण्णांची ही म्हणजे त्यांनी ती योजना चालू केली, जेणेकरून ज्याच्या माध्यमातून जे अगदीच त्यांच्याकडं म्हणजे आर्थिकदृष्ट्या अगदीच मागास असलेले, इकॉनॉमिकली बॅकवर्ड ज्याला म्हणतो, त्यांना तिथं शेतीसाठी जमीन उपलब्ध आम्ही करून दिली. त्यातूनच मग आज सगळं संपूर्ण त्यांचं शिक्षण झालं. आणि मला सांगताना म्हणजे अभिमान वाटतो की आज त्या शिक्षण संस्थेमधनं जे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत ज्यांनी शिक्षण घेतलं, आज मोठमोठ्या ठिकाणी त्यांच्या आयुष्यामध्ये गेल्यानंतर आज मोठ्या उंचीवर गेलेले पाहायला मिळतात. अब्जाधीश कोण हे आणि मोठ्या पदावर आज ते लोकं गेलेत. आणि खऱ्या अर्थाने हाच विचार जो आहे, हाच चव्हाण साहेबांनीसुद्धा तोच विचार होता. आणि म्हणून चव्हाण साहेबांचा, भाऊराव अण्णांचं हे संपूर्ण जे विचार आहे यालाच यशवंत विचार म्हणतात.
महाराज साहेब, 55% मतदान या तीन मतदारसंघामध्ये आहे आणि खरं तर यशवंत विचार पहिल्यापासूनच इथं होताच आणि तुम्ही सुद्धा नेतृत्व केलं आहे 10 वर्ष या मतदारसंघाचं. कोणती कोणती प्रमुख या ठिकाणचे कराड आणि पाटणसाठी तुम्ही मतदारांच्या समोर जात आहे?
कोणचे?
कोणते कोणते विषय घेऊन साधारणतः?
नाही, एक लक्षात घ्या, जेव्हा मी 30 वर्षापूर्वी संपूर्ण माझ्या सामाजिक कार्याला सुरुवात केली तेव्हा जो विचार होता तो आजही आणि भविष्यकाळात तोच विचार राहणार. डेव्हलपमेंट असणार, <clears throat> प्रगतीचं असणार. आणि तोच विचार, जे विचार त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या विचारांची मांडणी केली होती, जो विचार दिला होता, सर्वधर्म समभावाचा असेल, समतेचा असेल, तोच विचार घेऊन आज मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पक्ष आणि सर्व मित्रपक्ष आणि ह्या आपल्या महाराष्ट्रात महायुतीचं जे सरकार आहे, हे सर्व तेच विचार घेऊन पुढं जातात, म्हणजे पुढं चाललेले आहेत आणि चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळतं. महिलांचं सक्षमीकरण असेल, त्यानंतर तरुणांचं इनोव्हेटिव्ह प्रोग्रॅम्स असतील, मेड इन इंडिया असेल, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज असेल, सायन्स अँड टेक्नॉलॉजी, असे वेगवेगळ्या फॅकल्टीजमध्ये, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे आता कामकाज चालू आहे, जी डेव्हलपमेंट चालू आहे, ती उल्लेखनीय आहे. खरं तर अशा वेळेस असं वाटतं की हे जर 10 वर्षात हे जर एवढं म्हणजे हे लोकांपर्यंत किंवा जे आपल्याला एक इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, सीइंग is believing, जे आपण पाहतो ते तर का आपले डोळे नजर तर काही खोटं बोलू शकत नाही आणि जे आपण पाहतो त्याच्यावरती आपल्याला विश्वास आपण ठेवू शकतो. पण हे जर आत्ता या 10 वर्षात हे संपूर्ण एवढं डेव्हलपमेंट चाललं आहे, तर ह्या अगोदर म्हणजे ज्यावेळेस आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यानंतरचा काळ जर आपण पाहिला, संपूर्ण एकतर्फीच फक्त संपूर्ण म्हणजे आत्ता तुम्ही आपण म्हणतो म्हणजे एकतर्फीच काँग्रेसची सत्ता होती. फक्त दोनच जे जे खासदार होते ते म्हणजे अटल बिहारी वाजपेयीजी आणि लालकृष्ण अडवाणीजी. हे सोडले तर आज त्यावेळेस त्या काळात कोण होतं? कोणच नव्हतं. मग कोणी थांबवलं यांना? त्यांच्या विचारांना जखडून ठेवलं होतं का? का त्यांचे हात बांधले गेले होते का? का त्यांनी मग असं म्हणलं तर काय चुकीचं ठरेल का की लोकांना गृहीत धरलं की आणि लोकांना गृहीत असं धरलं की काय नाही काम केलं किंवा नाही केलं तर कुठं जाणार आहेत, यांना पर्याय नाही. आज भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून एक चांगला पर्याय निर्माण झालेला आहे आणि जो दोनवरनं आज देशातला नाही तर जगातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाची ओळख झाली.
तर हे होते उदयनराजे भोसले. यशवंत विचाराचा खऱ्या अर्थानं जो वारसा आहे तो जपण्याचं काम करणार असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. व्हिडिओ वैभवसह विकास भोसले, Maharashtra Live, Karad.